मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये एका पाठोपाठ एक स्फोट होतात आणि दोनशेच्या वर प्रवासी मृत्युमुखी पडतात, तर सातशेच्या वर लोक जखमी होतात. मालेगाव तिथे बॉम्बस्फोट होतो आणि त्या मस्जिदच्या बाजूला झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये सहा लोक मृत्युमुखी पडतात, तर शंभरच्या वर जखमी होतात. या दोन्ही घटना दहशतवादी घटना, एक मुंबईच्या लोकल ट्रेनमध्ये घडते आहे, तर दुसरी घटना ही मालेगाव मस्जिदच्या बाजूला घडते आहे. आणि यामध्ये दोन्ही घटनांमधले जे आरोपी आहेत ते निर्दोष सुटलेत. आपल्या न्यायालयानं त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे. दोन हजार सहा साली जे मुंबईमध्ये स्फोट झाले त्याला जवळजवळ एकोणीस वर्षानंतर ते बाराच्या बारा आरोपी निर्दोष सुटतात आणि मालेगावच्या दहशतवादी घटनेतले सात आरोपी सतरा वर्षानंतर अगदी निर्दोष त्यांची मुक्तता केली जाते. पण या दोन्ही दहशतवादी घटना आहेत यामध्ये सरकार भेद करतंय का? म्हणजे जर मुंबईचा ट्रेनमधले स्फोट आहेत ते दहशतवादी घटना जर लांछन असेल महाराष्ट्रावरचं, देशावरचं, तर मालेगावची घटना सुद्धा तसंच लांछन किंवा तशीच दहशतवादी क्रूर घटना नाही का? या दोघांमध्ये भेद करता येईल का? मुंबई बॉम्बस्फोटाचे अतिरेकी निर्दोष सुटल्यानंतर त्यांना अतिरेकीच म्हणतो, पण ते निर्दोष सुटलेत, तर मग ते जर निर्दोष सुटल्यानंतर सरकारनं जी तत्परता दाखवली की आता अपील करणार आहेत, ही घटना दुर्दैवी म्हणून वर्णन करणं करत होते देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे सहकारी म्हणजे सत्ताधारी महायुतीतले घटक पक्ष सुद्धा याला या घटनेला ते कसे सुटले, मुंबई बॉम्ब स्फोटाचे आरोपी कसे सुटले, यावर त्यांच्यात विचारमंथन होऊन त्यांनी तात्काळ निर्णय घेतला की आता आम्ही अपील करणार आहोत, वरती जाणार आहोत, त्यांना त्यांच्या सुटकेला प्रतिबंध करणार आहोत. अगदी तशीच घटना दहा ते अकरा दिवसाच्या अंतराळानंतरच मालेगावचा निकाल आला. आता या मालेगावच्या घटनेला आता सतरा वर्ष उलटली होती आणि निकाल आला तो सातही आरोपी त्याच्यामध्ये म्हणजे बाहेर ज्या जामिनावरती बाहेर होत्या साध्वी प्रज्ञासिंह, त्यानंतर भाजपच्या भोपाळच्या खासदार सुद्धा झाल्या होत्या, पण त्या आणि कर्नल पुरोहित हे आज निर्दोष सुटलेत. मग प्रश्न असा पडतो, मुंबई बॉम्बस्फोट झाले, आरोपी निर्दोष आहेत, आणि मालेगावच्या घटनेमधले आरोपी सुद्धा निर्दोषी आहेत, त्यांचा दोष काहीच नाही आहे त्या घटनेमध्ये. तर मग महाराष्ट्राच्या जनतेचे मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या लोकांचे, त्यांच्या कुटुंबांचे आणि खरोखर या महाराष्ट्राचे गुन्हेगार नेमके कोण आहेत? या दोन्ही घटना घडल्या त्यावेळी विलासराव मुख्यमंत्री आहेत, तर ज्यांच्या चारित्र्य संपन्नतेचे दाखले आजही दिले जातात की म्हणजे राजकारणी तसा कलंकितच असतो, भ्रष्टाचारी असतो, पण अतिशय स्वच्छ राजकारणी म्हणून ज्यांचं वर्णन केलं जातं ते आर आर पाटील गृहमंत्री आहेत, हे विसरता कामा नये. जर या दोन्ही घटनामधले जर आरोपी एटीएसनी किंवा पोलीस तपासामध्ये पकडलेले असतील आणि ते आज निर्दोष म्हणून त्यांची मुक्तता न्यायालयात होत असेल, तर जसं न्यायालय म्हणतंय की पंचनाम्यामध्ये सुद्धा त्रुटी आहेत, जे साक्षीदार होते त्यांनी साक्ष फिरवल्यात आणि त्यांनी जे काही ज्या पद्धतीनं तपासामध्ये एक संगता म्हणजे त्रुटी नसायला पाहिजे होत्या तसं नाही आहे, त्या तपासात त्रुटी आहेत. मग ही नेमकी जबाबदारी कोणाची? म्हणजे आता घटना जरी घडून गेलेली यांच्या काळात असेल तरी ही जबाबदारी देवेंद्र फडणवीस आणि आता हे एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, यांना ती जबाबदारी म्हणजे या सत्ताधारी पक्षाला जबाबदारी टाळता येईल का? आणि जर म्हणजे का निर्दोष सुटले याचं म्हणजे तपास यंत्रणा कमी पडल्या का सरकार या अशा गोष्टीकडे, दहशतवादी घटनाकडे म्हणजे त्याचा पाठपुरावा चांगला करत नाही? नेमकं गुन्हेगार कोणाला समजायचं? आणि देवेंद्र फडणवीस यांची जी प्रतिक्रिया आली, म्हणजे देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया, जर मुंबईचा दहशतवाद जो आहे, घडलेला हल्ला आहे, तो दहशतवादी हल्ला म्हणजे तो क्रूर होता, तर मालेगावचा सुद्धा क्रूर होता, हे देवेंद्र फडणवीसांनी म्हणणं अपेक्षित आहे. सरकारला कोणत्याही रंगाचा दहशतवाद कोणत्याही रंगामध्ये बसवता येण्याचं म्हणजे सरकारला तरी स्वातंत्र्य नाही आहे. सरकार हे घटनेनुसार, लोकशाही मूल्यानुसार चालणारं असावं ना. मग जर देवेंद्र फडणवीसांचं आजचं जे ट्विट आलं त्यामध्ये ते म्हणतात की भगवा दहशतवाद हा कधी नव्हता, म्हणजे असणारही नाहीये, आणि तो म्हणजे भगव्याला हा कलंकित करणारा हा ही घटना होती, म्हणजे जाणीवपूर्वक केली होती. तर मग अतिशय निरपराध असलेल्या साध्वी प्रज्ञासिंह कर्नल पुरोहित यांचे म्हणजे यांना कुणी अडकवलं आणि ते जर आरोपी नव्हते तर त्यांना का पकडलं, याचे दोषी कोण आहे? आणि जर दहशतवाद भगवा नव्हता तर मग हिरवा दहशतवाद असू शकतो का?
आणि जशी मुंबई बॉम्बस्फोटाचे अपील करणार आहे सरकार, तसेच अपील या नाशिक म्हणजे मालेगावच्या बॉम्बस्फोटाचं सरकार करणार आहे का? ते एकंदरीतरित्या देवेंद्र फडणवीसांच्या ट्विटवरून अगदी तोटकं म्हणजे अतिशय छोटंसं ट्विट आणि त्या ट्विटमध्ये फक्त त्यांना भगवा दिसला. खरं तर कसलीही दहशतवादी घटना ती दहशतवादाला धर्म असू नये, तो नसतोच, जात असू नये, पण आमच्या दहशतवादाला ज्यावेळी धर्म किंवा रंग दिला जातो त्यावेळेस कुठंतरी आम्ही लोकशाही मूल्याला, म्हणजे हे कायद्याचं राज्य आहे का, ही खरोखर लोकशाही आहे का? जर लोकशाही असेल तर हे स्वातंत्र्य मुख्यमंत्र्याला आहे का? आणि खरोखर मग याचे जबाबदार कोण? आर आर पाटील त्यावेळी गृहमंत्री आहेत, विलासराव देशमुख आहेत का आत्ताचे देवेंद्र फडणवीस, अजित पवार का एकनाथ शिंदे? म्हणजे या दहशतवादी घटनाचे म्हणजे ज्यांनी त्रुटीपूर्ण तपास केला ते तपास यंत्रणा आहेत का त्यावेळचे सरकार आहे का आत्ताच्या ज्या तपास यंत्रणा त्यांनी जो पाठपुरावा करायला पाहिजे होता आणि सरकार म्हणून या आत्ताच्या महायुती सरकारची जी जबाबदारी होती ती त्यांनी चांगल्या पद्धतीने सांभाळली नाही. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.